बघा मित्रांनो, कशी अडकलेली ती गाळामध्ये. वाव, उड्या आणती दाजी जाईन ती वाम. तो वीडियो में आप एंड तक बने रहे. बाम मच्छी निकालेगा आधे भाई अभी.
देखते हैं अपन बाम मच्छी कब लगते हैं.
देख लो, बाम मच्छी बोल रहा आधे भाई. थाम थाम, ले ले उसको ऊपर. ओ भाई साहब, बाम मच्छी गाइस.
ओ भाई साहब, बाम मच्छी अपन देखेंगे उसको अब.
पूछे डाब उसको, पूछे से डाब. गाइस, बाम मच्छी कितनी बड़ी देखो, हमको पकड़ने में नहीं आ रही गाइस वो.
तो गाइस, अपन देखेंगे उसको, बहुत मेरे को कांटा मारा लिया रे उसने.
मार डाला दे उसको.
देखो गाइस, बहुत भयानक लग रही थी वो, मेरे को बहुत ठुंग रही थी. ये देखो कितना बड़ा मुंडका है उसका.
उसको मार, पूछे से मार उसको, पूछा ले उसे हाथ में पूछा ले. लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, ही खाली काठी रवाना आपल्याला, कारण इथं खडक आहे खाली. तर चांगलं जरा खाली जरा गवत जरा असतं मित्रांनो, चांगला गाळा असतं तर खपकन लक्कड जाते खाली. ही झाली आपली पहिली काठी, ही दुसरी काठी मित्रांनो. तीन काठी असते याला. इकडच्या साईडला एक काठी आहे इथं. तर अशा प्रकारे ठोकून घेतली आपण. तर ही आहे एक काठी, बघू शकता तुम्ही, इकडं तोंड आहे पिंजऱ्याचं, ठोकण्याचं काम चालू आहे. मित्रांनो, ही जो मधली पट्टी आहे, आपण खेट कडीने आणलेली आहे, लावीत लावीत ही पट्टी, त्याला दोन काठ्या लावल्यामध्ये अशा प्रकारे. आणि इथं तीन काठ्या असतील, कारण इथं तोंड आहे पिंजऱ्याचं. तर तोंड आहे, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. हा एक पट्टी आहे मित्रांनो, तीन पट्ट्या असते त्याला लावलेल्या. तर ही एक पट्टी आपण ठोकून घेऊ, चला. तर अशा प्रकारे ही पण पट्टी ठोकून झालेली आहे मित्रांनो आपली. तर आता मागचं काम चालू झालेलं आहे, मागचं तोंड लावायचं, ज्याच्यातून आपण मासे झिंगे काढतो छोटे, ते लावायचा प्रयत्न चालू आहे. हे बघू शकता तुम्ही.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता किती टाइम लागतो एक काठी लावायला खाली. इथं खडक आहे, तोंडापासून इकडं दोन काठे असते. इथे इथे बघू शकता किती किती काठ्या लावलेल्या आपण याला. हात कामातून गेला मित्रांनो याचा ठोकू ठोकू. खाली खूप दगडासारखी अशी माती आहे मुरुम. चला तर मागचं तोंड लावूया आता. तर मी आणतो. तुम्ही बघू शकता, हे एक तोंड आहे हे अशा प्रकारे. तर मित्रांनो, हा तोंड याच्यामध्ये जाणार आहे असा, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. आणि इकडून पण एक तोंड आहे बघा, याच्यातून आपल्याला झिंगे जातात छोटे छोटे. दाखवतो मी तुम्हाला. हे अशा प्रकारे तोंड आहे मित्रांनो इकडून सुद्धा. आणि याला दोरी बांधलेली आहे मध्ये, जो अशा प्रकारे असं मध्ये वडले जातात इकडं. मग याला माग काठीला रवल्या जाते मागं त्या याला, मग ते तोंड ठोकलं जातं तिथं. तुम्हाला बघू शकता, आपली तिसरी पट्टी आहे. तर मित्रांनो, एकूण आपण पैप लावलेले मध्ये त्याला आतमधून पिंजऱ्याच्या. इथं आहे का दोन पैप आहे, इकून इथं एक पैप लावलेला आहे मध्ये, तिकून एक पैप लावलेला आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे डबल मच्छरदानी आहे. आणि मागचं शेपूट आपण ओढून घेणार आहे, जो पाईपाचा आहे का तो शेपूट आपण ओढून घेणार आहे आणि एक काठी मागं राहून देणार आहे. मग आपलं काम झालं. तर अशा प्रकारे हे पिंजरा आहे बघा. तर तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक पण करा.
लाईक करा, शेअर करा.
भेटू असेच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय मित्रांनो.